Hello everyone, All India Judges Association versus Union of India या केसमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने नुकत्याच काही दिवसांपूर्वी सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास या परीक्षेला पात्र होण्यासाठी तीन वर्षाची प्रॅक्टिस करणं बंधनकारक असेल असा निकाल दिलेला होता आणि त्याच आता निकालाला आव्हान देण्यात आलेलं आहे, म्हणजेच Review Petition दाखल करण्यात आलेलं आहे त्या जजमेंटच्या विरुद्ध. काल ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये या All India Judges Association versus Union of India या केसमध्ये जो निकाल देण्यात आलेला आहे त्याला Review Petitionद्वारे आव्हान देण्यात आलेलं आहे. आणि याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार सत्तावीसपासून तीन वर्षाचा प्रॅक्टिस क्रायटेरिया मॅन्डेटरी करण्यात यावा. त्यापूर्वीच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या ॲडव्हर्टाइजमेंटला तीन वर्षाचा प्रॅक्टिस क्रायटेरिया मॅन्डेटरी करण्यात येऊ नये. Thank you so much.